इंदवे येथील रेशन दुकानदार विरोधात तक्रार देतो म्हणून तरुणास मारहाण. याबाबत वृत्त असे की साक्री तालुक्यातील इंदवे येथील रेशन दुकान नंबर एक्क्याऐंशी दुकान चालक हे रेशन मालाची काळ्या बाजारात विक्री करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ तरुण सुनील देवरे यांनी केले. अनेक वेळा जिल्हा प्रशासन, पुरवठा प्रशासन अधिकारी यांच्याकडे केल्या तक्रारी केल्या. त्या अनुषंगाने संबंधित रेशन दुकान मालकावर कारवाई देखील करण्यात आली, तसे वृत्तपत्रात देखील छापून आले असून तर याबाबत तक्रार का करतो असे म्हणत इंदवे येथील एक्क्याऐंशी नंबर रेशन दुकान चालक याकडून रिपीट चालकाकडून सदर तरुण सुनील सुरेश देवरे, लताबाई सुरेश देवरे या व त्यांच्या नातलगांना मारहाण करण्यात आली. संबंधित तरुण सुनील देवरे यास पायाला, कमरेला, पायातील घोड नसांना मारहाण करण्यात आले असून इजा पोहोचवण्यात आले असून मांडीच्या भागात व पायाला मोठ्या प्रमाणात टाके पडले असून या संदर्भात जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, पुरवठा अधिकारी दखल घेत नसल्याने गुन्हा देखील दाखल करून घेत नसल्याचा आरोप या ठिकाणी सुनील देवरे यांनी केला असून लवकरात लवकर याबाबत जिल्हा पोलीस प्रशासन व प्रशासन यांनी दखल घ्यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुनील देवरे यांनी दिला आहे.
माझ्या इंदिरा गावाला, माझं नाव सुनील सुरेश देवरे. तर आमच्या इंदिरा गावाकडे ना प्रचंड राग आला म्हणून रेशन दुकान रेशन लोकांना वेळेवर अन्नधान्य मिळत नाही गोरगरीब लोकांना. तरी मी गावामध्ये नवीन कलेक्टर साहेबांना या डी ओ साहेबांना मी पत्र दिले आहे विभाजनचं रेशन दुकानच्या संदर्भामध्ये आणि साक्री तालुक्याचे तालुक्याला तहसीलदार साहेबांना पत्र दिले म्हणे. त्या संदर्भामध्ये या या लोकांना प्रचंड राग आला माझ्या संदर्भामध्ये. तर यांनी माझ्यावर सकाळी सकाळी सहा वाजता सात वाजता माझ्या दोन तीन वेळेस माझा हल्ला केलेला आहे त्यांनी, माझ्या घरावर माझ्यावर केला आहे हल्ला. तर मी एकशे आठने धुळे मेडिकल कॉलेजला इथं ॲडमिट झालेलो आहे, दोन वेळेस झालेलो आहे. तरी दखल माझ्या कारवाई झाली नाही हॉस्पिटलला, प्रशासनाने केलंच नाही काही. आता आमची मागणी असं रेशन दुकान आमच्या गावात नवीन झालं पाहिजे अशी मागणी आहे आमच्या लोकांना सध्या. आणि माननीय महाराज मला केलं आहे याचे तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर झाले तर माननीय साहेबांना मी नियोजन देणार आहे.
देतात, पण माझं कोणी नाही, कोणी पोलीस स्टेशनमध्ये काहीच कोणी तर केलं नाही. ते पैसे खाते, पैसेचा पावर खूप करते आणि अन्नदान लोकांना देतात. ते अन्नाच्या लोकांच्यासाठी आम्ही सेवा करतात, लोकांच्यासाठी आम्ही रेशन दुकानची सरकारी मागणी करते आहे.